नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Devyani online servicesमध्ये. मित्रांनो, तुम्हाला मूर्ख बनवलं जाते की ई-श्रम कार्डवर तुम्हाला 3000 रुपये येणार आहे, तुमच्या अकाउंटला 3000 रुपये येणार आहे. ई-श्रम कार्डची KYC करा किंवा ई-श्रम कार्डचं नवीन कार्ड बनवा, असा तुम्हाला हे येत असेल, व्हिडिओ येत असेल तर तो व्हिडिओ पाहून तुम्ही मूर्ख बनू नका. तर मित्रांनो, ही जी योजना आहे 3000 रुपयाची, ती मानधन योजना आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला प्रीमियम भरावा लागतो 55 रुपये ते 165 रुपये पर महिना आणि त्याच्यामध्ये वयाची अट असते 18 ते 40 वर्ष, याच वयातल्या व्यक्तींना या योजनेचा लाभ घेता येतो. तर मित्रांनो, ई-श्रम कार्डवर पैसे वगैरे काही येत नसते. आमच्याकडे पण कस्टमर येतात की आमचं ई-श्रम कार्डवरचं पैसे चेक करून द्या, तर त्यांना कसे चेक करून द्यायचे तुम्हीच सांगा मित्रांनो. तर ही योजना आहे, या ई-श्रम कार्डवर असे पैसे नसते येत. तर मित्रांनो, तुम्ही अशा व्हिडिओला बघून तुम्ही असं संभ्रमात नका येऊ की तुम्हाला अकाउंटला पैसे येणार आहे, तर असे पैसे वगैरे नसते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.